आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच योग न्यूज. बातमी अचूक व योग्य.
निफाड तालुक्यातील ग्रामस्थांचा संताप उसळला. नरभक्षक बिबट्या जेरबंद झाला, पण ठार मारण्याची मागणी, विद्यार्थ्यांचा शाळाबंदीचा इशारा. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील देवगाव येथे दहशत माजवणारा नरभक्षक बिबट्या अखेर देवगाव परिसरात वनविभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. मात्र या बिबट्याला ठार मारावे या मागणीसाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन छेडले आहे. आंदोलकांनी वनविभाग आणि पोलिसांना घेराव घालत पिंजरा अडवून ठेवला असून जोपर्यंत बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत शाळेत जाणार नाही असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला आहे. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून ग्रामस्थ आपली ठाम भूमिका कायम ठेवत आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे जीवघेणी भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे अशा नरभक्षक बिबट्याला ठार केल्याशिवाय समाधान मिळणार नाही अशी ठोस भूमिका नागरिकांनी घेतली. यावेळी मनोहर बोचरे, धनंजय जोशी, राजेंद्र मेमाणे, उपसरपंच लहानू मेमाणे, ज्ञानेश्वर आरोटे, विनायक बोचरे, संतोष लोहारकर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News bureau, Niphad.
तुम्ही शेतकरी मारायची वाट पाहू राहिली. माझी मोटर चालू करायला कोणी जाईना. इड इड इडून पाहिलं कुत्रं.
पाहिलं तुम्ही, चार जण वडील एवढा आहे.
तुम्हाला मजा वाट राहिली माणसं मारायला. त्याला मजा वाट राहिली, शेतकरी मारू राहिला.
आपण पाहत आहात सर्वसामान्य जनतेचा आवाज, म्हणजेच योग न्यूज. बातमी अचूक व योग्य.